तेराव्या शतकात चक्रधर स्वामींनी स्थापन केलेला महानुभाव पंथ जातीपातीला सरळ नाकारणारा हा पंथ होता. त्यांची शिकवण साधी होती, मराठीत लिहिलेली, सर्वसामान्यांसाठी. ते केवळ भक्ती शिकवत नव्हते, ते शिकवत होते जीवनशैली आणि न्याय.
आज महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी महाराष्ट्र धर्म हा पॉडकास्ट सुरू केला. त्यात महानुभाव पंथाचे संस्थापक साधनदाता सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी यांच्याबद्दल महत्त्वपूर्ण उल्लेख केला. आज समाजात जातीपातीचे राजकारण सुरू आहे, परंतु आठशे वर्षापूर्वीची आमच्या स्वामींची जातीबद्दलची भूमिका मुख्यमंत्री साहेबांनी आज मांडली. त्याचबरोबर मराठी भाषेचा मुद्दा आज सर्वजण आग्रहाने उचलून धरतात, मात्र प्रत्यक्ष मराठीच्या संवर्धनासाठी माननीय मुख्यमंत्री साहेबांनी पुढाकार घेऊन अभिजात मराठी भाषेचे विद्यापीठ रिद्धपूर येथे सुरू करण्याचे महत्त्वाचे कार्य केले.